हाय फ्रेंड्स, तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या कानाला पट्ट्या बघितल्या असतील किंवा लाईव्हला बघितल्या असतील. तर हो का, इथं काळं थोडं थोडं दिसत असेल म्हणजे भरपूर, तर ते औषध टाकलेलं आहे आणि जखम पण झाली का, तर औषध टाकल्यामुळे ते चिटकून बसले आणि ते असा रेषा दिसणारच आहेत का, तर लगेच बरं होत नाही. इकडं भरपूर मोठी जखम आहे का, तर दोन होलं होती म्हणून इकडं पण आहे, पण इथं छोटीशी आहे, इथं छोटी छोटी दोन होलं होती. तर मगाशीच पट्ट्या काढून आलेल्या आहे. उद्या 8 दिवस होईल मी कानात औषध टाकलेलं इथं. तर आता त्यांना सांगून आली, त्या म्हणले लवकर काय टोचू नका, महिना दीड महिने. तर मी म्हणलं एप्रिलमध्ये कान टोचते मी, आत्ताच नाही पूर्णपणे बरं झाल्याशिवाय, का तर कुठंतरी नटायचं म्हणल्यावर म्हणजे कॉम्प्रोमाइज करावंच लागतं चांगले कानातले हे घालण्यासाठी. आणि तसं काही नाही, तर वरच्या कानात असे कानातले असल्यामुळं मला काही खाली कानात काय कानात नाही घातली तरी काही फरक नाही पडत. तर तुम्हाला वाटत असेल की खूप कान औषध टाकल्यावर खूप दुखतं का कानात किंवा काय, लय नाही, मिरची लावल्यासारखं झणझण होतं कान, नंतर काहीसुद्धा होत नाही. आणि एक 2-3 दिवसापासून मी हवेत हिंड म्हणजे नाही का अशी बाहेर जात होती, त्याच्यामुळं थोडंसं झणझण करत होतं कान, का तर आतून ते पूर्ण बरं होणार असतं ना औषध टाकून, एवढा काही त्रास होत नाही. आणि मी दवाखान्यात पण विचारलं होतं म्हणजे नाही का टाके टाकण्यासाठी, तर ते दवाखान्यातले डॉक्टर म्हणले की पूर्ण कान असं कट करून इथनं खालनं आता हे ते टाके टाकावे लागते आणि टाके दिसतात पण ते तोडले ते टाक्यांचा वन असं विचित्र दिसतो, त्याच्यामुळं मी टाके पण नाही टाकून घेतले. तर हेच माझ्या यूट्यूब फॅमिलीबरोबर आणि जे माझे फ्रेंड्स आहेत, जे माझा चॅनल बघतात त्यांना पण शेअर करायचे, खास करून मुलींना, बायकांना, का तर प्रत्येक बायकांना असा त्रास असतो, म्हणजे अशा 50% बायकांना तर असा त्रास असतो बघा कानाचा. छान छान कानातली घालायची असतात, पण हे कान जास्त असं वगळल्यामुळं त्यांना कानातली घालता येत नाहीत. तर ही ट्रिक चांगली आहे. आणि तुमचं म्हणजे नाही का ज्या गावात तुम्ही राहता किंवा मी बारामतीचे आहे, बारामतीतली जरी लेडीज बघत असतील आणि हा प्रॉब्लेम असेल तर जवळच्या पार्लरवालीकडे जाऊन ते औषध घ्या. आणि काय जास्त काय पैसे जात नाहीत, 800 700-800 रुपये जातात. त्याच्यामुळं ही ट्रिक चांगली आहे. ते दवाखान्यात जाऊन ते टाके टाका झंझट, आणि ते टाके असे उसवतात पण मग सारखे सारखे टाके नको वाटतं मला दवाखान्याचे, तर झंझट मला एकतर इंजेक्शनाची पण लई भीती वाटते. हे आपलं बरं आहे, काय टेन्शन नाही, तेवढं दुखत पण नाहीत कान. असं औषध टाकतानाच थोडंसं, नाही तर नाही काही दुखत नाही. तर माझे 7 दिवस कान काहीच दुखले नाहीत आणि जास्त खर्च पण नाही, असं 4 आणि 5 हजार रुपये, हजाराच्या आतमध्येच खर्च होतोय. तर आता महिन्याभराने मी तुम्हाला दाखवणार आहे की कान बुजत्यात का नाहीत ते, त्याची मला पण आतुरता आहे. आता तर मला वाटते बरं का ते रेषा फक्त दिसत्यात की आता एवढं, आता कानाची ओला जवळजवळ मला वाटते लहानपणी टोचलेले आहेत, तेव्हापासून आहेत म्हणल्यावर जरा बुजायला टाईम लागणार. मग महिना दीड महिने, ते म्हणले 1.25 महिन्यात होईल, जाऊ द्या 2 महिने धरून चाला. तर इथं जखम होणार आहे, ही 100% इथं जखम होणार आहे. असं औषध टाकल्यावर जखम होतीच आणि जखम झाल्यावर मग नंतर ते बरं झाल्यावर पापुंद्रा येतो म्हणून सांगितले आणि ते मनाने पापुंद्रा पडू द्यायचा. मग ते कान असे पूर्णपणे हे होतात, बरे होतात आणि बुजतात. तर हेच मला यूट्यूब फॅमिलीबरोबर शेअर करायचं होतं आणि जे माझे फ्रेंड्स आहेत त्यांच्याबरोबर पण. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि खास करून बायकांबरोबर शेअर करायचं होते. कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.